बांगलादेशातील हिंदूंच्यावर होणाऱ्या अन्याय विरोधात आणि स्वामी चिन्मय कृष्णानंद महाराजांच्यावर झालेल्या कारवाईच्या विरोधात मिरजेत हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आले यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आंदोलकांनी बांगलादेशचा झेंडा जाळला या आंदोलनात इस्कॉन आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला हिंदू एकता आंदोलनाचे अध्यक्ष माजी आमदार राजेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव मिरज शहर अध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे दत्ता भोकरे राजू शिंदे आकाश जाधव प्रकाश कोरे अवधूत जाधव भाजप जिल्हा महामंत्री मोहन वाटवे प्रथमेश कोरे प्रकाश कोरे मयूर स्वाक्षार कृष्णा नायडू विजय सिंह राजपूत दीपक नायडू मराठा महासंघाचे अभिजित शिंदे इस्कॉनचे निताई पाल प्रभू वैष्णव केंकर अनंत कृष्णा पवन हरिदास कृष्णा मोरे अर्चित लीला डॉक्टर इसापुरे अभय माधव बाबू सावंत विजय बिदनूर साळुंखे प्रभू अर्जुन केरी पाळे पांडुरंग चौधरी हे आंदोलनात सहभागी झाले होते दरम्यान या आंदोलनाला काँग्रेसच्या नेत्यांनी पाठिंबा देत आंदोलनामध्ये सहभाग घेतला काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सर माजी नगरसेवक संजय मेंढे शिवसेनेचे तानाजी सातपुते सुलेमान मुजावर आणि वसीम रोहिले यांनी हिंदू एकता आंदोलनामध्ये सहभाग घेत बांगलादेशचा निषेध नोंदवला शहरामध्ये हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने तसेच प्रमुख हिंदू संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचारावर आवाज उठवण्यासाठी आज हिंदू एकता आंदोलना तर्फे श्रीकांत चौकात ठरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे बांगलादेशमध्ये हिंदूंच्या मुलीवर महिलांच्यावर भगिनींच्यावर जे अत्याचार होत्या त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आणि सरकारला आम्ही जाब विचारण्यासाठी हे आंदोलन घेतलेलं आहे भारत भारत सरकारने बांगलादेशामध्ये जे हिंदू अत्याचार होतात त्याच्यासाठी त्वरित पावले उचलून कारवाई करून हिंदूचं संरक्षण करा करावं असं हिंदू एकता आंदोलनाची प्रमुख मागणी आहे त्या भारतामध्ये जे बांगलादेशी घुसलेले आहेत त्या बांगलादेश घुसखोरांना उडवून त्यांच्या मायदेशी परत पाठवावं आणि या भारतामध्ये जे दंगे धोपे जे घडतात या रोहिया मुसलमान आणि बांगलादेशींच्या मुळे हे दे देशामध्ये वातावरण दूषित व्हायला लागले या सर्वांना हुडकून काढून सरकारने परत पाठवावं अशी हिंदू एकताची प्रमुख मागणी आहे मागणी आहे आणि तसेच बांगलादेशमधील हिंदूंचे संरक्षण करण्यासाठी त्वरित कडक पावले उचलावी अन्यथा हा उद्रेक वाढतो